नमस्कार, Maharashtra sukhdev news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहोत Maharashtra sukhdev news.
वळसंग दबंग कारवाई, तिल्हेहाळ येथील तीन ठिकाणी हातभट्टी दारूवर छापा. दक्षिण सोलापूर, दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी दक्षिण तालुक्यातील तिल्हेहाळ येथील तीन ठिकाणच्या हातभट्टी दारूवर छापा मारून तीन आरोपींना घेतलं ताब्यात. सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या पथकाने वळसंग पोलीस ठाणे हद्दीत मौजे तिल्हाळ येथे तीन ठिकाणी हातभट्टी दारू तयार करणाऱ्या भट्ट्यावर छापा टाकून कारवाई केली आहे. ही कारवाई सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट उपविभाग पोलीस यामावर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे, पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे तसेच पोलीस हवालदार श्रीशैल माळी, सुनील कुवर, अशोक पाटील, दर्याप्पा व्हनमोरी आणि संतोष कुंभार यांनी सहभाग घेतला. छाप्यात एकूण 1400 लिटर गुळ मिश्रित रसायन आणि बॅरेलसह रुपये 50,400 किमतीचा मुद्देमाल तसेच 70 लिटर तयार हातभट्टी दारू किंमत अंदाजे रुपये 7,000 जप्त करण्यात आली. या प्रकरणी तीन आरोपीवर गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू आहे. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news, वळसंग.
आपल्या परिसरातील नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra sukhdev news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.